नमस्कार, मी JyotishYogeshBhanage. आज आपण पॉझिटिव्ह न्यूजतर्फे दैनिक पंचांग व दैनिक राशी भविष्य बघत आहोत. तर ते बघताना बऱ्याच लोकांची मागणी होती की आम्हाला गुरुजी उपाय पण सांगत चला, ज्या ज्या काही पत्रिकातले आमचे ग्रह किंवा ज्या समस्या आहेत त्या संदर्भातले. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, तुम्हाला आजच्या दिवशी उत्तम असा उपाय नक्की ऐकायला मिळेल. तर व्हिडिओ सुरुवात करताना प्रथम आपण श्री गणेशास वंदन करून, तसेच श्री दत्त महाराजांना वंदन करून, पंचांग व नक्षत्र देवतांना वंदन करून आज आपण आपल्या पंचांगाला सुरुवात करूया. तर दैनिक पंचांग आज बघताना श्री शालिवाहन शक 1947 विश्वावसुनाम संवत्सर चालू असून विक्रम संवत 2081-82 हे असून दक्षिणायन आहे. हेमंत ऋतू असून मार्गशीर्ष मास तसे शुक्ल पक्ष आहे. आजची इंग्रजी दिनांक ही 27/11/2025 असून आजचा वार हा गुरुवार आहे. तसेच आजची तिथी सप्तमी असून धनिष्ठा हे मंगळाचे नक्षत्र आहे. तसेच योग आज ध्रुव असून गर हे दिवाकरण असून वनिज हे रात्रोकरण आहे. तसेच चंद्र आज मकर राशीत 14:07 तर त्यानंतर तो कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. तसेच गुरु हा त्याच्या कर्क अशा राशीत आहे. जर शुभ मुहूर्तांचा जर आपण विचार केला तर शुभ मुहूर्त ही सकाळी 6:50 ते 8:11 आहे. चर मुहूर्त 10:53 ते 12:15 आहे. लाभ मुहूर्त 12:15 ते 13:36 आहे. अमृत मुहूर्त 13:36 पासून 14:57 आहे. शुभ मुहूर्त 16:18 ते 17:39 आहे. तसेच राहू काळ हा दुपारी 1:30 वाजेपासून 3 वाजेपर्यंत आहे. जे आमचे दैनिक श्रोते आहेत त्यांना माहिती आहे की शुभ काळात काय करावं, राहू काळात काय न करावं. तर पुढे जाऊया आपण. शुभ अंक काय आहे? तर आजच्यासाठी शुभ अंक आहे 4, 5 आणि 6. शुभ रंग आहे आज काळा, लाल आणि राखाडी. शुभरत्न सांगण्याआधी मी तुम्हाला सांगेल की कुंडलीचं मार्गदर्शन तुम्ही घेतल्याशिवाय शुभरत्न धारण करू नका. तरी पण आजचा शुभरत्न आहे नीलम आणि अमेथिस्ट. आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल असं बऱ्याच लोकांना प्रश्न असेल. कदाचित आज बऱ्याच स्त्रियांच्या साठी काही डेट दिलेल्या असतील तर त्यांनी आज जन्माला आलेलं त्यांचं बाळ हे अतिशय चिकित्सक, संशोधक असं मनोवृत्तीचं असणार आहे, अतिशय हुशार असणारे, संशोधन क्षेत्रात काम करणारा असणार आहे, कर्तृत्ववान असणार आहे. त्यामुळे आज जन्माला आलेलं बाळ हे अतिशय उत्तम असणार आहे. तर जसं दैनिक पंचांग आणि बाकीच्या गोष्टी आपण बघितल्या तसं आजचं राशी भविष्य काय आहे तेही बघूया. तर आजची दिनांक 27/11/2025 राशी भविष्य बघताना प्रथम आपण बघूया मेष राशी. तर आज मेष राशीला धनिष्ठा हे मंगळाचं नक्षत्र अतिशय उत्तम फळ देणार आहे. आज त्यांचा कर्तृत्वाचा दिवस आहे. तसेच आज त्यांनी कुठल्याही प्रकारची जी काय त्यांची महत्त्वाची कामं अडलेली असतील तर ते मार्गी लावण्यासाठी आज प्रयत्न करावा. त्यांचं राशीचं जे नक्षत्र आहे धनिष्ठा त्यांना आज नक्की मदत करेल. वृषभ राशीचा जर विचार केला तर आज जो ध्रुव हा योग आहे तो ध्रुव योग त्यांना खूप उत्तम असं फळ देणारे, त्यांच्या हातून ध्रुव तारा जसं आपण म्हणतो तसंच हे नक्षत्र देखील एकदम अढळ आणि स्थिर असं आहे. तर त्यांच्या ह्या योगाच्या याच्यामुळे त्यांच्या हातून लोकोपयोगी असे छान कर्म होणार आहेत, तर त्याचा आज त्यांनी पुरेपूर फायदा घ्यावा. तसेच आज जर मिथुन राशीचा जर विचार केला तर मिथुन राशीला आजचा दिवस कसा आहे, तर आजचा दिवस त्यांना वाक्चातुर्याने उत्तम असेल. तसेच लेखक, पत्रकार, वकील हे सगळे जे व्यवसाय करणारे लोक आहेत ह्या व्यक्तींसाठी हा दिवस अतिशय उत्तम असा आहे. कर्क राशीचा जर विचार केला आपण तर आपल्या राशीतील उच्च असणारा गुरु आपला अतिशय आत्मविश्वास, मनोबल हे उत्तम ठेवेल. त्यामुळे आज महत्वाची व महत्वाकांक्षी असे कामे आपण आज नक्की करू शकता. सिंह राशीचा जर विचार केला तर आज जरा आपण आपल्या वाणीवर नक्की नियंत्रण ठेवा, कोणाशी वादविवाद घालू नका. बाकीचा दिवस आपल्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. कन्या राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला संतती करून काही सुवार्ता मिळू शकतील, तर त्या शैक्षणिक स्वरूपातल्या असतील, व्यावसायिक प्रगती स्वरूपातल्या असतील, तर आज नक्की सुवार्ताचा दिवस आहे. बाकीचा दिवस इतरांसाठी खूप छान आणि सुंदर असा आहे. तूळ राशीचा जर विचार केला तर आज आपल्या समतोल साधण्याचा जो स्वभाव आहे याचा आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे, तर त्याचा फायदा घ्या. बाकीचा दिवस अतिशय उत्तम असा आहे. वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज आपल्या अन्याय सहन न करण्याच्या वृत्तीचा आपल्याला अतिशय फायदा होणार आहे. आपले जे आजूबाजूचे जे हितशत्रू आहेत त्यांवर आपण मात करणार आहात आणि त्यांना देखील आपली थोडीशी जरब ही नक्की बसणार आहे. धनु राशीचा जर विचार केला तर आज थोडंसं बाहेरचं अन्न खाणं पदार्थ टाळा, ते खाल्ल्यास तुम्ही आजारी पडू शकता, तर त्याचा विचार करा. बाकीचा दिवस अतिशय उत्तम आणि छान आहे. मकर राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला उत्तम अशा शैक्षणिक संधी चालून येतील, त्या शैक्षणिक संधीचा लाभ घ्या. तसेच नवीन काही स्किल शिका, त्या डेव्हलप करा आणि त्यानुसार आपला दिवस व्यतीत करा. बाकीचा दिवस अतिशय उत्तम आणि छान असा आहे. कुंभ राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस तुम्हाला दुपारनंतर अतिशय उत्तम आहे, कारण दुपारनंतर चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करीत आहेत. तो प्रवेश करणारा चंद्र तुम्हाला नोकरी व्यवसायात प्रगती तर देणारच आहेत, पण बाकीच्या गोष्टी तुमचं मनोबल आत्मबल वाढवण्यासाठीही ते पोषक असणार आहे. मीन राशीचा जर विचार केला तर आज आपण जरा वाहन जपून चालवा. बाकीचा दिवस छान आहे. पती पत्नी मधील संबंध हे सौहार्दपूर्ण ठेवा. तर आता ही आपण राशी भविष्य बघितल्यानंतर जो आपण सुरुवात केली होती की काहीतरी उपाय मार्गदर्शन मी तुम्हाला करणार, तर मग कालच्या व्हिडिओमध्ये आपण रवी या ग्रह कसा मजबूत करता येईल कुंडलीतील याचा विचार केला. आज आपण चंद्र या ग्रहाबद्दल काय उपाय केले की कुंडलीतील चंद्र हा ग्रह आपला मजबूत होईल. तर चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी शरीरावर चांदी कुठलंही आभूषण तुम्ही धारण करू शकता, गळ्यात चेन वापरू शकता, ब्रेसलेट, अंगठी जे काय असेल ते.
त्याचबरोबर चंद्र हा मातृत्वाचा कारक म्हणजे आईचा कारक आहे. आई आपली प्रथम गुरु आहे, त्यामुळे घरात आईला कधी उलटून बोलणं, आईचा अपमान करणं, अनादर करणं हे तुम्ही टाळा. कारण जर तुम्ही आईचा अपमान करत राहिला तर तुमचा चंद्रबळ ऑटोमॅटिकली कमकुवत होत जाईल आणि तुमचं मानसिक स्थिती अजून खच्चीकरण होत राहील. त्यामुळे चंद्र जर तुम्हाला मजबूत करायचा असेल तर आईची सेवा करा, चांदीच्या वस्तू अंगावर धारण करा. नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.